अं, विधान अध्यक्ष असतील, सगळे त्या ठिकाणी आले होते. काय नेमका सूचना देण्यात आल्या?
नाही, आपल्याला माहित असेल तर केंद्रीय समिती ज्या आमच्या नेमलेल्या वेगवेगळ्या, मग त्या विभाग अध्यक्षांच्या असतील किंवा शाखा अध्यक्षांच्या असतील, आमचे सन्माननीय नेते amit thackeray, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई या सगळ्या लोकांनी विविध ठिकाणी बैठका घेतल्या. जवळजवळ आठशेच्या वरती त्या बैठका मुंबईवर झाल्या. आज त्या सगळ्या विविध केंद्रीय समित्यांच्या पैकी दोन समित्या, जे विभाग अध्यक्ष आणि उपविभाग अध्यक्ष, या समित्यांची एक जॉईंट बैठक राजसाहेबांनी घेतली, त्यांच्याकडनं अहवाल घेतला. त्याच्यानंतर उद्या ज्या बैठका होणार आहेत त्या उपशाखाध्यक्षांच्या बैठका होणार आहेत आणि त्याच्यानंतर गटाध्यक्षांच्या बैठका होणार आहेत. मला असं वाटतं की ह्या सगळ्या बैठका झाल्यानंतर आम्ही एक जॉईंट परत बैठक घेऊ आणि त्यामध्ये काय बदल करायचे आहेत पक्षात, कुठली पदं जी रिक्त आहेत ती भरायची आहेत, या संदर्भातला सगळे निर्णय त्या ठिकाणी घेतले जाईल. प्लस महानगरपालिका, येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टीने जो काय रणनीती आखायची आहे, तिथे कोण इच्छुक आहेत, काय आहेत, त्या सगळ्याचा आढावा या जो केंद्रीय समितीने घेतलाय त्याचा अहवाल सन्मान्य राजसाहेबांना सादर करा.
पण ह्या बैठकीमध्ये अ, युती संदर्भात असेल किंवा एकनाथ शिंदे या संदर्भात काही चर्चा झाली का?
नाही, मी तुम्हाला सांगितलं, ही बैठक पक्ष बांधणीसाठी होती आणि ती पक्ष बांधणी पुरतीच मर्यादित होते. यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा युती संदर्भात, आघाडी संदर्भात, ह्याच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात झालेली नाही.
आज अनेक केंद्रीय ते जे सगळे लोक होते, ज्यांनी ज्यांना काय काय बैठका द्यायला सांगितलं, त्यांच्या बैठकीत ते सर्वसामान्यांना भेटले असतील, ते मनसैनिकांना भेटले असेल, ते लोकांचं पण म्हणणं असंही कुठे ना कुठे दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, त्या लोकांनी पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स लोकांना दिलाय. कुठे ना कुठे हा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मनसे अध्यक्षपणे पोहोचलाय का?
ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं.
मला असं वाटतं की साहेबांना साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, लोकांच्या मनात काय हे तेही जाणून घेतात. आणि मला असं वाटतं की नजीकच्या काळामध्ये या विषयावर सविस्तर साहेब बोलतील. लोकांच्या ज्या भावना आहेत, आमच्या महाराष्ट्राच्या सैनिकांच्या ज्या भावना आहेत त्याचा आम्ही आदर करतो आणि त्या दृष्टीने साहेब पुढची पावलं उचलतील. यासाठी एक वेळ द्यावा लागेल. ही गोष्ट जी तुम्ही सगळे रोज सकाळी उठून चालू केली आहे ती एक दोन दिवसाची गोष्ट नाहीये की आज सकाळी तुम्ही बोललात म्हणून आमची युती झाली किंवा आघाडी झाली. ह्या सगळ्या गोष्टीची एक प्रोसेस असते आणि मला असं वाटतं ती प्रोसेस पूर्ण होऊ द्या आणि त्याच्या बाब त्यानंतरच या सगळ्याच्या बाबतीत निर्णय होईल. महाराष्ट्राला हवंय, मराठी माणसाला हवंय अशा पद्धतीचीच पावलं सन्माननीय राजसाहेबांकडून उचलली जातील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा देखील येतो की कुठेतरी चर्चा अशी झाली का की बाबा काँग्रेस जर का ठाकरेंसोबत असेल तर काही अटी टाकल्या गेल्या आहेत का?
आठ टाकले
काँग्रेस सोबत सध्याला आहे शिवसेना उबाठा, तर त्यांना बाजूला सारून, काँग्रेसला बाजूला सारूनच पुढची चर्चा व्हावी किंवा नेमक्या या संदर्भात काय समजा भूमिका आहे?
बघा, याच्या संदर्भातला जो निर्णय आहे आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेत असतात. याच्या संदर्भातली कुठलीही चर्चा पक्षाच्या अंतर्गत झाली नाही.
नाही,
महत्वाचा विषय जो काल पण मीही सांगितला, अविनाशनेही सांगितला, आमचं तोंड दुधाने पोळलं गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही ताकही फुंकून पितो. जोपर्यंत कुठलाही ठोस प्रस्ताव राजसाहेबांपुढे येणार नाही तोपर्यंत ते निर्णयापर्यंत पोचू शकत नाही. ज्यावेळेला प्रस्ताव येईल त्यावेळेला त्याचा निर्णय, योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील. मला वाटतं हेच काल अमित ठाकरेही बोलले, अविनाशही बोलला, मीही बोललो. त्यामुळे काल काही शिवसेनेचे राऊत साहेब पण असं म्हणाले की आमचे सगळे नेते एक सुरात बोलतात, म्हणजे त्यांची, तर आमचाही हा एकच सूर आहे. कदाचित त्यांच्या कानामध्ये ऐकण्यामध्ये फरक पडत असेल राऊत साहेबांच्या, तर त्यांच्यासाठी ह्या सुरात आम्ही बोलतोय दोघंही एकत्र.
पण मोठ्या प्रमाणात टीका ही कुठेतरी संजय राऊतांकडनं आपल्याला होताना पाहायला मिळते.
पण आज आज संजय राऊत असं पण म्हटलंय,
ती आक्रमक पवित्रा अनेकदा raj thackeray विरोधात त्यांनी घेतलाय, आज कुठेतरी नमती भूमिका ते घेत आहेत असं म्हण
ते असं देखील म्हणतात की amit thackeray यांचं कौतुक केलंय, शिवतीर्थ हे कॅफे नाहीये, ते माझ्यासाठी दुसरं घर आहे.
मला असं वाटतं त्यांच्या विचाराचं जे परिवर्तन झालेलं आहे हे पुस्तक लिहिल्यानंतर, त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो. सर,
पण एक एक एकच प्रश्न उरतो तो म्हणजे संजय राऊत
परिवर्तन ही संसार का नियम आहे वगैरे याचा साक्षात्कार कदाचित गीता बीता वाचली असेल तर झाला असेल राऊतांना.
संजय राऊतांनी असं देखील आज म्हटलेलं आहे बोलण्यात की कुठे ना कुठे दोन ठाकरे बंधूंमध्ये प्रस्ताव येतो कुठे? तुम्ही लोक मागच्या अनेक दिवसांपासून जे जे वक्तव्य करताय, तुम्ही पण आणि तुम्ही लोक, तुम्ही प्रस्ताव कुठे आहे हा जो वक्तव्य तुम्ही करताय, राऊत असं म्हणतात दोन ठाकरे बंधूंना प्रस्तावाची काही गरज नाही, त्यावर कसं करताय?
नाही, असं आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा या दोन्ही घटनांचा साक्षीदार मीही आहे, अविनाशी आहे. आणि आम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला आम्हाला पाहिजे होतं की आपण युती करावी अशी आमची भावना होती, त्यावेळेला बाळा नांदगावकर हे राजसाहेबांच्या आदेशाने मातोश्रीवर गेले होते. दुर्दैवाने उद्धव ठाकरेंनी त्यांना भेट दिली नाही. त्यानंतर सुभाष देसाई त्यांना भेटले. त्यावेळेला युती करावी असा राजसाहेबांचा निरोप आहे, हे हा निरोप घेऊन बाळा नांदगावकर गेलेले, ह्याला म्हणतात प्रस्ताव. जर डेफिनेशनच करायची झाली तर तर तसा कुठलाही प्रस्ताव अजूनपर्यंत तरी आमच्याकडे कोणाकडनंही आलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत तो प्रस्ताव येत नाही तोपर्यंत त्याच्यावर राजसाहेब कसा निर्णय घेऊ शकतात?
नाही, पण प्रश्न असा आहे की प्रस्ताव प्रस्ताव मग आता नेमकं कोणी द्यायचं?
प्रस्तावाची गरज नाही का?
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पण हटाळी दिली, तुम्ही पण म्हणताय की आम्ही पण होकार देतो आहे. नेमकं आता कोण म्हणजे कोण पुढाकार घेणार आहे की नाही?
ह्याला ह्यालाच एक जोडून प्रश्न, भास्कर जाधव असे देखील म्हणतात दोन्ही ठाकरेंकडून चार चार माणसं बोलून ही चर्चा झाली पाहिजे आणि प्रस्ताव मांडला पाहिजे.
मला असं वाटतं काल याच्यावर अमित साहेबांनी अतिशय सुंदर उत्तर दिलंय की दोन्ही भावांकडे एकमेकांचा नंबर आहे, बरोबर आहे. जर अख्खी शिवसेना अशी म्हणत असेल की आपल्याला राजसाहेबांसोबत जायला हवं, मनसेसोबत जायला हवं, तर उद्धव साहेबांकडे राजसाहेबांचा नंबर आहे, एक कॉल, एक फोन जर मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या हिताच्या काही गोष्टी घडणार असतील तर तो एक कॉल त्यांच्याकडनं यावा अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हा
आणि हेच त्यांच्या सर्व नेते जे येऊन कॅमेरासमोर बोलतात त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी उद्धव साहेबांना जाऊन ते सांगावं की एकदा राजसाहेबांशी बोला. मी खात्रीने सांगतो, मी राजसाहेबांना नीट ओळखतो, आम्ही सगळे नीट ओळखतो, तुम्ही एकदा एक पाऊल पुढे या, या साहेब शंभर पावलं पुढे येतील.
म्हणजे
पण आम्ही दोन हजार चौदा आणि सतराचा जो अनुभव आहे त्याच्यावरनं जी काय आमच्या मनात सळ आहे ती जोपर्यंत त्यांच्याकडनं काही ठोस येत नाही तोपर्यंत जायचं कसं पुढे? कॅमेरा समोर बोलून युती होऊ शकते का?
नाही, दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की आज जसे कॅमेरा समोर सकारात्मक आहेत ना, तसे दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा ते कॅमेऱ्याच्या पाठीमागे होते पण सकारात्मक होते. त्यामुळे सकारात्मकता त्यांची जी आज ते दाखवतात आम्हाला काही नवीन नाहीये, पण त्या सकारात्मकतेच्या पुढे आतापर्यंत त्यांचं कधीच पाऊल पडलेलं नाही. त्यामुळे आम्ही म्हटलं की दूध का जला हुआ ताक भी फुंकर पिता है.
म्हणजे हा जर का प्रस्ताव राज ठाकरेंना आला, तुम्ही जसं म्हणताय की एक फोन राज ठाकरे साहेबांना करावा, जर का तो फोन उद्धव ठाकरेंकडून किंवा ठाकरे सेनेकडून कोणाकडूनही आला तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते भविष्यात सर्वांना
तर त्याचा निर्णय राजसाहेब करतील ना.
त्याचा पहिला फोन ते द्या.
मग या जरतरच्या गोष्टींना आता उत्तर देण्याचा अर्थ नाही ना.
नाही, सर म्हणाले ना की राज साहेबांना
नाही नाही, फोन येऊ द्या, त्याच्यावर मग निर्णय घेण्याचा अधिकार राज ठाकरेंचा आहे ना, तो माझा आणि अविनाशचा नाहीये.
नाही, कारण सर म्हणाले की
तो राजसाहेबांचा निर्णय आहे, तो करतील ते.
राज ठाकरेंना तुम्ही खूप जवळून ओळखता, त्यामुळे जर का एक पाऊल ठाकरे सेना पुढे आली तर शंभर पाऊल आम्ही पुढे होऊ.
हे बघा,
आता फोन काय येतोय त्याच्यावर डिपेंड आहे ना.
आणि कधी येतो
एकंदर पाहिलं गेलं तर अनेक लोक कॅफेचा उल्लेख करत होते मागच्या अनेक दिवसांपासून. आज तो कॅफेचा उल्लेख सोडून मी तिकडे घर म्हणून जाईन असं संजय राऊतांनी वक्तव्य केलं.
मला
कुठेही दुसरं घर म्हणून म्हणजे कुठे ना कुठे या घराला पण आपलं घर म्हणून मानतायत का, हा एक प्रश्न समोर येतो.
खरं तर खरं तर कॅफे संस्कृती जी आहे ती आम्ही बाळासाहेबांपासून घेतली. कारण ठाकरे बँड जे चालतंय सध्या ते सन्माननीय राजसाहेब चालवत आहेत. तिथे देखील मातोश्रीवरच्या मातोश्रीच्या कॅफेमध्ये पण देशभरातनं माणसं यायची, जगभरातनं खेळाडू यायचे. म्हणजे पाकिस्तानचा आणि आपला विरोध असताना त्यावेळेला देखील जावेद मियाँ आले होते त्या कॅफेमध्ये.
जावेद मियाँ आले होता, दिलीप कुमार यायचे, शरद पवार यायचे, अनेक लोक यायचे.
तीच कॅफ तीच कॅफे संस्कृती साहेब जपतात असं पकडून चाला. जे तिथे बाळासाहेबांकडे चालायचं ते राजसाहेबांकडे चालतं. ठाकरे बँड टिकणं गरजेचं आहे ना कशाही प्रकारे, तर ते टिकवण्याचं काम सन्माननीय राजसाहेब शिवतीर्थावर करतात.
मी नितेश राणे
आणि कॅफे ते घर ह्या जे विचाराचं परिवर्तन आहे, आता कॅफे हे नाव मला वाटतं संजय राऊतांनीच दिलेलं, आज घरही तेच म्हणतायत. त्यामुळे त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन होतंय. हे जे काय ते तीन साडेतीन महिने जेलमध्ये राहिले म्हणून होतंय का काही वेगळं कारण आहे, गीता वगैरे वाचली असेल जेलमध्ये वगैरे त्याच्यामुळे होतंय, माहित नाही, पण परिवर्तन होतंय, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो त्या परिवर्तनाचं.
सर, असं वाटतंय का ठाकरे सेनेला की महापालिकेवरती ठाकरेंचाच भगवा फडकावा, त्यामुळे जर आता जे काही गेलंय
नाही बघा, मी तुम्हाला सांगितलं आमचा विषय हा जेवढ्या पुरता होता तेवढ्या पुरता बोलले, तुम्ही खूप पुढे जाताय, तेवढ्या पुढे जायची आज गरज नाहीये.
हो, नाही तर हे महापौर पण बसवतील.
पण नाही, प्रश्न असा येतो की
म्हणजे
प्रश्न
एक अनेक अनेक लोकांचं मत आहे की कुठेतरी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. निवडणुकीच्या दृष्टीने जर का पाहायचं तर तुम्ही लोकांना कशा प्रकारे पाहता आहे, ते कार्यकर्ता म्हणून कशा प्रकारे पाहताय, कुठे मदत होऊ शकेल उद्धव ठाकरेंच्या पक्षात?
बघा सध्या तरी आहे ना, आम्ही आमच्या पक्षाचे जी तयारी आहे महानगरपालिकेच्या दृष्टीने ती करतोय. ज्यावेळेला युती आघाडीचा प्रस्ताव साहेबांकडे येईल त्यावेळेला त्याच्यावर निर्णय ते घेतील.
एक प्रश्न उरतो तो म्हणजे काही मोठ्या नेत्यांनी आज खूप दिवसांपूर्वी हे वक्तव्य केलं की वीस आणि शून्य हा एक उल्लेख त्यांनी केला. कुठे ना कुठे दोन ठाकरेंचं एकत्र आल्यानंतर मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, तुम्हा लोकांना वाटतंय का ही ताकद जास्त वाढेल, एवढं तरी तुम्हाला वाटतंय का?
नाही, मी तुम्हाला सांगू ना, जर तरच्या प्रश्नाला नाही उत्तर आहेत काही. जर हे झालं, आत्याबाईला मिशा असत्या, या प्रश्नाचं उत्तर नसतं. ज्यावेळेला मिशा येतील त्यावेळेला उत्तर देऊ.
बरं, माझा एकच प्रश्न होता
याच्यावरच भाजपचे मंत्री नितेश राणे देखील म्हणतात, बाळासाहेबांचे खरं वारसदार हे raj thackeray आहेत, उद्धव ठाकरे नाही.
त्यांचं मत असू शकतं, प्रत्येकाची मत आहे.
तर माझा असा एक प्रश्न होता, ठाकरे सेनेला असं वाटतं का की राज ठाकरेंना सोबत घ्यावंच लागेल, कारण आपली शक्ती आता कमी झाली?
ठाकरे सेनेला काय वाटतं, ठाकरे सेनेला काय वाटतं हे मी उत्तर देणार नाही. हे मला असं वाटतं रोज सकाळी जाता ना तुम्ही नऊ वाजता, तेव्हा तुम्ही उत्तर विचारा ना. असं आहे का की ते भेटत नाहीत तुम्हाला? भेटतात की नाही रोज? काय जायचं नऊ वाजता बसायचं, काही प्रश्नांची यादी तयार करा, विचारून टाका सगळे प्रश्न, ठाकरे सेनेला काय वाटतं ते.
यावरच काही जण असे देखील म्हणतात की दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर काही फरक पडणार नाही, ठाकरे बंधू यांची युती टायटॅक होईल.
मी तुम्हाला म्हंटल ना, आता तो इंटरनल सर्वे
नाही नाही इंटरनल नाही, कृपाल तुमाने यांनी म्हणाले.
कोण कृपाल तुम्हाला, ते नागपूरवाले, त्यांचा काय संबंध, उगीच काहीतरी थोडा.
पण कुठेतरी जी चर्चा सुरू होती, उदय सामंत देखील दोनदा येऊन गेले, तर उदय सामंत भेटून गेले, शिवसेनेसोबत तुमच्या युती संदर्भातली चर्चा ही ऐकायला मिळत होती, नेमका त्या त्या संदर्भात काही?
उदय सामंतांची सदिच्छा भेट,
पण एकूणच एकनाथ शिंदे देखील एक दोनदा येऊन गेले, भेटून गेले, निवडणुकीच्या काळात देखील चर्चा होताना दिसलेली होती, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी पण चर्चा होताना दिसलीच होती की कुठेतरी जवळीक वाढली होती तुमची.
सदिच्छाच भेट होती. अजून निवडणुका कुठे तेव्हा डिक्लेअर झालं हा, मग त्यावेळेला निवडणुकी संदर्भात चर्चा होती ना, ती फुलफ्रूट नाही झाली.
नाही, पण ही बोलणी कुठेतरी सकारात्मक सुरू असताना अशा प्रकारे ठाकरे गटाकडनं चर्चा ह्या पुढे नेताना पाहायला मिळत आहेत, कुठेतरी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न हा तुम्हाला होतो आहे का असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला वाटतं?
मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला विचारतो.
मग कदाचित असू शकेल, तुमचा अंदाज आहे तो बरोबर असूही शकेल, माहित नाही मला. आता येणारा काय ठरवेल. ओके.
Thank you.
Okay.